डीपी जैन कंपनीच्या वतीने महामार्गावरील उंब्रज येथील तारळी नदीवर अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने उभारला जातोय ब्रिज. पुलाचे काम युद्धपातळीवर सुरू. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचे सहापदरीकरणाचे काम सुरू असून सेंद्रे ते कागल हा राष्ट्रीय महामार्ग विस्तारित करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. या महामार्गाअंतर्गत येणाऱ्या उंब्रज येथील तारळी नदीवरील पुलाचे काम अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सुरू असून पिलर पायलिंगचे काम पूर्णत्वास गेले आहे. या नदीवर डी पी जैन कंपनीच्या वतीने उत्कृष्ट दर्जाचा पूल उभारला जात असून याचे कामकाज सत्येंद्र वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली निखिल कांबळे, विजय पाटील, शुभम शुकलवार, धीरज चरपे, श्रीधर व डी पी जैन कंपनीचे P R O officer Dastagir Aga, Vijay Patil तसेच तंत्रज्ञ व कर्मचारी करीत आहेत. या नदीवर असणाऱ्या दगडी पुलाचे डिमॉलेशन करून तेथेही नव्याने अत्याधुनिक पूल उभारण्यात येणार असल्याचे डी पी जैन कंपनीच्या तंत्रज्ञांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
अ, मी निखिल राजेश कांबळे, डी पी जैन कंपनीमध्ये ॲज अ आर ई म्हणून वर्क करत आहे. आता आपण सध्या आहोत अ, उंब्रज या ठिकाणी. तारली नदीच्या ब्रिजचं काम आपलं चालू आहे डी पी जैन कंपनीच्या माध्यमातून. आता सध्या इथे आपलं फिफ्टी पर्सेंट वर्क कंप्लीट झालेलं आहे. सध्या जो पायलिंगचा स्टेज आहे, उद्या आपली शेवटची पाईल इथे कंप्लीट होऊन जाईल, म्हणजे हंड्रेड पर्सेंट पायलिंगचं काम होऊन जाईल. आपण बघत आहात त्या हिशोबाने आपले टोटल चार अबेटमेंट आहेत इथे. एक अबेटमेंट आता सेकंड लास्ट लिफ्ट आहे, त्याची थर्ड लास्ट लिफ्ट आहे. ते दोन अबेटमेंट रेडी होत आहे. त्यानंतर दोन पियर आहेत इथे आपले. त्यामध्ये आपलं एक पियर पूर्णपणे एक लिफ्ट रेडी आहे. त्यामध्ये पियर कॅप येईल आता इथे. त्यानंतर सेकंड पियरचं काम चालू आहे. अशा प्रकारे तारली नदीचा हे चार टप्प्यामध्ये वर्क होत आहे. आता सध्या हा पहिला ब्रिज आहे, त्यानंतर तिकडे दुसरा ब्रिज रेडी होत आहे आणि हा आपण स्टोन स्ट्रक्चरचा जो जुना ब्रिज बघत आहोत, हा सुद्धा डिमॉलिश करून आपण या ठिकाणी सेम ॲडव्हान्स ब्रिज बनवणार आहोत इथे. अशा प्रकारे तारली नदीमध्ये आपण डी पी जैनच्या माध्यमातून, डी पी जैन कंपनीच्या माध्यमातून आपण वर्क करत आहोत. त्यामध्ये आम्हाला आपले सहकार्य सहकारी जे आहेत अ, विजय पाटील साहेब, त्यानंतर दस्तगीर आ- आगार साहेब आपले इथे पी आर ओ आहेत. कराड फ्लायओव्हर टू आपले सर्व सेक्शनमध्ये ते अ, पाहत असतात. त्यांच्या सहकार्यातून अ, आप- आम्ही ते सर्व काही काम योग्य रीतीने करत आहोत. अ, त्यामध्ये आमचे एस पी एम साहेब अ, सत्येंद्र कुमार वर्मा साहेब यांचा चांगला सपोर्ट आम्हाला इथे असल्यामुळे आम्ही या ठिकाणी सुद्धा एकदम जोरदाराने काम सुरू आहे आपलं. त्यानंतर आपले सिनियर इंजिनियर इथे शुभम चुकलवार आणि त्यानंतर अ, श्रीधर श्रीधर आपले साईट इंजिनियर आहेत. हे ही आता सध्या आमची टीम आहे इथे. यांच्या माध्यमातून आपण सर्व काम इथे कंप्लीट करू लवकरच आणि सर्व कराड आणि पूर्ण जे कागल जो आपला एक्सप्रेस हायवे आहे त्याच्या ह्याच्यासाठी आपण योग्य रीतीने लवकरात लवकर काम करून सुरुवात करूया आपण. धन्यवाद.